विकासाचं व्हिजन घेऊन अपक्ष निवडणूक लढवावी, चंदगडकरांचा सूर. राजकारणाचा चिखल झाला असून कोण कुठल्या पक्षाचा आणि कुणाची विचारधारा कोणती हे कळायला मार्ग राहिला नाही. अशा परिस्थितीत खरोखरच तरुणांचा आणि मतदारसंघांचा शाश्वत विकास करायचा असल्यास नवा चेहरा आणि नवा विचार गरजेचा आहे. त्यामुळं चंदगड मतदारसंघातून मानसिंग खोराटे यांनी अपक्ष लढावं अशा अपेक्षा गोवा स्थित चंदगड तालुक्याच्या तरुणांनी व्यक्त केली. मडगाव तसेच म्हापसा येथे घेण्यात आलेल्या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभाग घेऊन खोराटेंना आपला पाठिंबा दर्शवलाय. गोवा येथील मडगाव येथे गोवा स्थित चंदगड तालुक्यातील तरुणांच्या मेळाव्यात प्रास्ताविक बळवंत पाटील यांनी केलंय. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष जगन्नाथ हुलजी, सुनील शिंदे, सोमनाथ देसाई, शेखर तुप्पट केरवडे, सागर कदम किनी, संतोष अधाकारी शिरगाव, तानाजी पाटील धुमडेवाडी, सचिन पाटील तावरेवाडी, लक्ष्मण पाटील बागिलगे, किसन पाटील हल्लारवाडी, नितीन पोपकर, सागर पाटील गुड्डेवाडी, विश्वास सुरतकर मुरकुटेवाडी, विश्वनाथ कुडाळकर, अविनाश पाटील हबिरे, महेश पाटील करंजगाव आदी उपस्थित होते. या मेळाव्याच्या आयोजनासाठी श्रीकांत गावडे यांच्यासह इतरांचं सहकार्य लाभलंय. रस्ते गटारी हा केवळ विकास असून त्यात फक्त अर्थकारण आहे, त्यामुळे त्याच्या पलीकडे जाऊन विकास करणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं तालुक्याला आरोग्याची मूलभूत गरज असून तुम्ही दोन हजार कोटींचा विकास केला असेल तर एखाद पाच पन्नास लाखांचं हॉस्पिटल होणं गरजेचं होतं. त्यासाठी इच्छाशक्ती हवी, ती कुणाकडेच दिसत नाही. एवढी मोठी औद्योगिक वसाहत असून एखादा मोठा उद्योग नाही, निसर्गसंपन्न तालुका असून पर्यटनाच्या सोयी नाहीत. या सगळ्यांसाठी केवळ राजकीय इच्छाशक्ती पाहिजे आणि ती व्हिजन माझ्याकडे आहे, त्यामुळं ते मी नक्की करून दाखवेन अशी ग्वाही खोराटे यांनी यावेळी दिली आहे. आज तालुक्यातील लोकांना बदल घडवायचा आहे, पण सुरुवात कोण करणार? तरुणांमध्ये मोठी अस्वस्थता आहे. घराणेशाही किती दिवस सहन करायची, किती दिवस त्यांच्याच मागं भरपटत जायचं? त्यामुळं रोजगार आणि शाश्वत विकासासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन खोराटे यांना ताकद देऊया असं आवाहन ॲडव्होकेट मळवीकर यांनी केलं आहे. जगन्नाथ हुलजी म्हणाले, आज चंदगडचा शेतकरी आणि तरुण अडचणीत आहे, त्याला गाव सोडून गोव्यासारख्या ठिकाणी यावं लागतं. त्यामुळे हाताला काम, कामाला दाम देणारा माणूस हवाय. त्यासाठी खोराटेंना एकजुटीने साथ देऊया असं आवाहन केलंय. Anvesh.
त्या चळवळीच्या मंडळीमध्ये म्हणा किंवा त्या चळवळीच्या व्यक्तिमत्वामध्ये खूप काही मनापासून दडलेलं असतं आणि ते त्याचा त्याचा जेव्हा उद्रेक होतो तेव्हा ती एक चळवळ निर्माण होते आणि त्या चळवळीतून समाजाचं भलंच होतं असे विचार घेऊन येणारे ते चळवळीचे नेते हे अशा आमच्या आम्ही ज्यावेळी आमची उमेदवारी जाहीर केली लगेचच त्यांनी मला पाठिंबा दिला. असे आमचे नवीन मित्र फुलजी साहेब, शिंदे साहेब, अगदी आपले विचार स्पष्टपणे मांडणारे व आम्ही मांडलेले विचार अगदी स्पष्टपणे तुम्हाला थोडक्यात समजावून सांगणारे बळवंतजी, आणि मला वाटतं की मला वाटतं नाही, आज आहेच, इनफॅक्ट आज रविवार आहे, तुम्ही सर्वजण इथं नोकरी करता आलेला असणार आहात. एखाद्याचा छोटा मोठा बिझनेस असेल किंवा पण शक्यतो मॅक्झिमम नोकरी करत असाल. मी सुद्धा नोकरी करत होतो एक वेळी, त्यामुळे रविवारची आम्ही आतुरतेनं वाट बघत असतो. रविवार एक सुट्टीचा दिवस मिळतो, मग कोण मित्रांच्या बरोबर, कोण फॅमिलीज सोबत थोडंसं फिरायचं काहीतरी प्लॅनिंग केलेलं असतं, सुपर मार्केटला जायचं असेल, काही असेल प्लॅनिंग केलेलं असतं किंवा कुणा कुणाला तरी एक निवांत झोप काढायची वाटत असते. तर हे सगळं डावलून तुम्ही आमचे चार शब्द, आमचे विचार ऐकायला आलात. असे माझे गोव्यातले मित्र, तुम्ही सर्व मित्र, तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो तुम्हाला सर्वांना आल्याबद्दल इथं. बऱ्यापैकी माझं विजन काय आहे हे एक्सप्लेन केलेलंच आहे. थोडक्यात मी माझा परिचय देतो आणि थोडंसं त्या विजन. माझा जन्म आजरामध्ये एक छोटंसं गाव आहे हालेवाडी. एक सामान्य कुटुंबात, एक वडील गिरणी कामगार, आई शेती करणार, एक टिपिकल असं ते स्ट्रक्चर आहे. आमच्या इथं खूपच आहे त्यांच्या आजरा गडहिंग्लज चंदगडमध्ये. वडील मुंबईला नोकरीला, आई गावी शेती करते, मुलं कुठंतरी शिकत असतात. लकीली माझं शिक्षण पण माझ्या काकांच्याकडे इथं गोव्याला झालं, तर मला पण गोव्याचा बऱ्यापैकी अनुभव आहे. अगदी बऱ्यापैकी गल्ली बोळ माहीत आहेत. आता बदलले असतील कदाचित, बोळ न राहता ते मोठे मोठ्या गल्ल्या झाल्या असतील, पण प्रत्येक अगदी मडगाव असू देत, पणजी असू देत, म्हापसा असू देत, प्रत्येक ठिकाणचे ठिकाणं मला चांगली माहिती आहे.
काम कामाला दाम देणारा माणूस हवाय, त्यासाठी खोराटेंना एकजुटीने साथ देऊया असं आवाहन केलंय. अन्वेषण न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.